पवार कुटुंबाने एकत्र यावं, ठाकरे कुटुंबाने एकत्र यावं, आम्हाला आनंद आहे. आता माझी नाराजी दूर झाली की नाही, मी करू तुम्हाला सांगत होतो का मी नाराज आहे, नाराज आहे, नाराज. मग कोणाचाही मंत्रीपद काढून आणि जाऊन ते मला मिळावं अशी इच्छा मी जन्मातही करत नाही.
मिळाल तर
सर, आज शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावेत अशी इच्छा व्यक्त केली अजित पवारांच्या आईने, काय म्हणाल?
नाही, माझ्या आमच्या शुभेच्छा आहेत. पवार कुटुंबाने एकत्र यावं, ठाकरे कुटुंबाने एकत्र यावं, आम्हाला आनंद आहे.
सर, अ, अ, सुनील तटकरेंनी सांगितलेलं की अ, भुजबळांची नाराजी दूर होईल, त्यांना संपर्क कडे भेटणार आहेत. तसं काही फोन आला होता का तुम्हाला? भेट झाली का?
मला काही फोन बिन आलं नाही, मीडियातूनच तुम्ही जे काही बोलता तेवढं कळलेलं आहे.
सर, भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे, जा- भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे तुमची, नाराज होतात तुम्ही, नाराजगी दूर झाली आहे का?
हां,
कसं असणार पुढचा प्रवास?
आता माझी नाराजी दूर झाली की नाही, मी करू तुम्हाला सांगत होतो का मी नाराज आहे, नाराज आहे, नाराज. आणि कोण बघणार हे तुमचं हे सगळं? मग लोक म्हणतील हे तर काय बघून बघून झाला, तर हे तुमचा हा चॅनल बंद करून टाका काय, त्यामुळे तो विषय सोडून द्या. चला पुढे.
सर, धनंजय मुंडे धनंजय
दुसरा महत्वाचा प्रश्न असा की धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांचा मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे, ते मंत्रिपद तुम्हाला मिळणार आहे, मिळाल तर?
हा, मग कोणाचाही मंत्रीपद काढून आणि जाऊन ते मला मिळावं अशी इच्छा मी जन्मातही करत नाही.
पण त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे आणि पगड पक्षाला.
हां, आम्ही मी काय त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत नाही. की जे काही चौकशी ते होईल आणि जे काही करायचं ते मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि जे काही चौकशी आहे ते पाहतील काय करायचं. एवढी तुम्हाला काय घाई आहे?
सर, एक हिंदी
आणि माझ्यासाठी तुझी घाई करायचं काही कारणच नाही कोणाला.
सर, हिंदी.